आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण दुसरं, स्वावलंबनाश्रम, याचा भाग तिसरा. गुरुकृपा. आप्पांना आता 20वं वर्ष लागलं होतं. देशाकरिता सुखसर्वस्वावर लाथ मारून ते देशभक्त झाले होते. परंतु त्यांच्या जीवनाचं अंतिम ध्येय ते नव्हतं. बालवयापासून पारमार्थिक विचारांची बैठक त्यांच्या जीवनाला लाभली होती. 1920मध्ये त्यांचे वडील विष्णुपंत हे आप्पांचे मामा केशवराव गोखले यांच्यामुळं गुरुकृपेला पात्र झाले होते. त्यांना पुण्याचे सद्गुरू बाबा महाराज वैद्य यांचा अनुग्रह झाला होता. आप्पा हे मुंबईला मामांकडेच राहत असताना त्यांची पारमार्थिक जिज्ञासा वाढीला लागली होती आणि आप्पांसारखा गुणवान भाचा परमार्थाला पूर्ण अधिकारी आहे याची खात्री मामांना वाटत होती. आप्पाला पुण्यास नेऊन महाराजांकडून अनुग्रह द्यावा असं मामांनी ठरवलं आणि त्यांनी आप्पांना तसं कळवलं. मामांचं पत्र मिळताच आप्पांना अत्यानंद वाटणं साहजिकच होतं, कारण अनेक आध्यात्मिक ग्रंथात सद्गुरू कृपेचं महत्त्व काय आहे हे त्यांनी वाचलेलं होतं. तुकाराम, ज्ञानेश्वर आदी संतांच्या अभंगातून सद्गुरूंच्या आवश्यकतेवर भर दिलेला त्यांच्या वाचनात होताच आणि गीतेत भगवंतांनी अर्जुनाला देखील चौथ्या अध्यायात ज्ञानप्राप्तीसाठी सद्गुरूंना शरण जाण्याचाच उपदेश केला आहे हे त्यांना माहीत होतं. परंतु आपली पात्रता झाल्यावर सद्गुरू आपैसा भेटे जिगा या ज्ञानेश्वरांच्या वचनाच्या भरवशावर ते निर्भर राहिले होते. सद्गुरूंचा अनुग्रह मिळवून देण्यात मामांनीच पुढाकार घेतल्यामुळं आपलं काम आता होणारच या विश्वासानं त्यांना फारच संतोष झाला. आपलं अनंत जन्मांचं सुकृत आता फळाला येणार या सुखद कल्पनेनंच ते भारावून गेले. अनेक साधुसंत सद्गुरुकृपेनं धन्य झाले याचं स्मरण त्यांना होऊ लागलं. गहिनीनाथांनी मस्तकी वरदहस्त ठेवल्याबरोबर बालवयातही निवृत्तीनाथ प्राप्त पुरुष झाले. त्यांनी ज्ञानदेवांना अनुग्रह करून धन्य केलं. ज्ञानोबांनी सोपान मुक्ताबाईंना अनुग्रह केला. नामदेवाला उपदेश करणारे विसोबा खेचर यांना ज्ञानोबांनीच कृतार्थ केलं. 1400 वर्षांच्या चांगदेवाला 8 वर्षांच्या मुक्ताबाईंना बोध केला. हे सर्व त्यांना आठवू लागलं.
स्वामी विवेकानंदांना रामकृष्ण परमहंस यांच्या कृपेनं प्राप्त झालेली कृतार्थता त्यांना आठवू लागली आणि आपल्यालाही सद्गुरू कृपा झाली म्हणजे आपलं जीवनही दिव्य आणि धन्य होईल असं वाटू लागलं. पत्राप्रमाणे आप्पा आता मुंबईस केशवराव गोखले यांच्याकडे गेले. हे बाबा वैद्य यांचे प्रिय शिष्य होते. त्यामुळं आपल्या भाच्याचं काम कसं होईल अशी शंका देखील त्यांना नव्हती. मुंबईहून मामाबरोबर आप्पा पुण्यास गेले. आप्पांचं मन गुरुकृपेसाठी आसावलेलं होतं. गुरुकृपेचा तो क्षण केव्हा येईल असं त्यांना होऊन गेलं होतं. अहोरात्र ध्यानी मनी सद्गुरूंचंच स्मरण होऊ लागलं होतं. इतर कोणत्याच गोष्टीत रामाला राम वाटत नव्हता. अशा तीव्र मुमुक्षु अवस्थेत मामांनी त्यांना बाबांकडे नेलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोहमाया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.